ARD Daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माणुसकी जपणाऱ्या आणि संकटातही पुन्हा उभा राहता येते असं सांगणाऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख, ज्यांना मी या संवेदनाच्या जगामध्ये आपलं मार्गदर्शक समजतो असे मिलिंद भोई सर, त्यांच्या सौभाग्यवती सौ भोईताई, आदरणीय ज्यांनी मार्गदर्शन करून गेले ते आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी अँटी करप्शनचे अशोक कदम सर, ज्यांच्यामुळे निरामय संस्थेच्या वतीनं आज आपल्याला मदत मिळत आहे, अशा आमच्या अमृताताई चांदूरकर, या जिल्ह्याचे भोई प्रतिष्ठानचे काम बघणारे आमचे सुधाकरराव ताक साहेब, आदरणीय किशन कचरेजी, आदरणीय जनक चौरेजी, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम इथे पुण्य जागर अभियानाच्या माध्यमातून उभा राहतात ते आमचे लक्ष्मीकांतजी मुळे, लालाजी भाजपचे तालुका अध्यक्ष ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केले ते आमचे बालाजी गव्हाणे साहेब, आदरणीय आमचे बेलसरचे सरपंच, शहापूरचे सरपंच क्षीरसागर साहेब आणि सगळेच आमचे पवार, बागल, अमरापूरचे सोबत आलेले अभिगुरु साबेरबाई, उद्धवजी सरोदे आणि मग सांगितलं चांदूरकर मॅडम. खरं म्हणजे एक छोटस कार्यक्रम आज आपल्या गावामध्ये आहे. राजकीय लोक आले तरी आपण दुपारी एवढे लोक सापडत नाही, पण आपल्यालाही कार्यक्रमाची रूपरेखा, भावना कळते म्हणून तुम्ही इथे दुपारी सुद्धा हे जमले. तशी मराठवाडा ही संतांची भूमी आहे. माणुसकी, परदया, परोपकार आम्हाला शिकवला जातो, पण आज भौतिक सुखाच्या मागे सगळा माणूस लागल्यानंतर मी आणि माझा कुटुंब इथपर्यंत जिथं आपल्या सगळ्या भावना, आका आकांक्षा, संवेदना छोट्या होत गेल्या, अशा काळामध्ये एक सहाशे किलोमीटर दूर माणूस आहे, पुण्याला आहे, सगळं सुखवस्तू आहे, दिवाळीचा सण आहे. साहेब, मी आज एका कार्यक्रमाला चाललोय मुखेडमध्ये. एका उदाहरण सांगतो की आलेल्या माणसाचं कार्य कसं, या बियाणात झोपायचं नाही, या बियाणात मोजायचं नाही, त्याची मोजदाद कशी करायची एक उदाहरण सांगतो. मी एका व्यक्तीला फोन केला मोठ्या नेत्याला आणि त्यांना म्हटलं, साहेब असा असा एक कार्यक्रम आहे, मुखेडला आपल्याला जायचं, आपण येतात. तर ते मला काय म्हटले, साहेब साहेब आपण वर्षभर घरी राहत नाही, दिवाळी आहे, पाहुणे रावणे घरी आलेले आहेत, जावाई आहे, मला नका. म्हणजे आज जीवन जेव्हा मला माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पाहुण्यात घालायचा क्षण आहे दिवाळी. पुण्यासारख्या जागी जिथं सगळं सुख आहे, सरकारी नोकरी आहे, प्रतिष्ठान आहे, पैसे आहे, सगळं आहे, दिवाळीत आनंद उत्सव न करता जिथं कुठं अंधार झाला याची बातमी मिळाली तिथं आपली पंक्ती घेऊन सहाशे किलोमीटरहून निघालेले ही माणसं आहेत. म्हणून यांनी काय आणलं, काय आणलं, म्हणजे ही संवेदना, ही माणुसकी या बियाण्याच्या तर एका दाण्यातून हजारो दाणे निघतील आहे, पण या माणुसकीच्या तुमच्या एका भावनेतून जर हजारो नाही शेकडो जरी बियाणे निघालं तर ते खरं परोपकाराचं माणुसकीचं काम आहे. ते तुम्हाला मला शिकायचं आहे की अडचण जिथे दिसेल, जिथं अंधार दिसेल तिथं दिवा लावता आला पाहिजे, जिथं माणसाचं दुःख दिसेल, वेदना असेल. आज नांदेड जिल्ह्यामध्ये आताच कदम साहेबांनी सांगितलं, ते कंधार मुखेडचं उदाहरण देत होते. ऍक्च्युली देगलूरमध्ये हसनाळ गाव आहे साहेब, अख्खं गाव बुडून गेलं, आठ लोक तिथेच वारले, एकूण जिल्ह्यात तेरा लोक वारले. नदीकाठच्या गावाच्या शेतीमध्ये काही आलं नाही. कोणाला काय भावना वाटतात ते महत्वाचं नाही, पण तिथून चांदूरकर मॅडमच्या संस्थेला त्यांना वाटलं की आपण यावं, काहीतरी करावं, कुठं जाऊ, कोणाला देऊ, काय होते नाही, माझं कर्तव्य आहे, माझ्याजवळ काही आहे, मी ते दिलं पाहिजे. ही भावना फार मोठी आहे. हीच भावना जर आपल्याला जपता आली तर खऱ्या अर्थाने या बियाणाचं सार्थक होईल आणि ते आपल्याला करायचं. मी भोई फाउंडेशनच्या मागच्या पाचलेगावकर महाराष्ट्राच्या मठाच्या कार्यक्रमात गेलो, मी जिल्हा परिषदेच्या अनेक शाळेला जातो, बघतोच आहे. शिक्षकाचं काम तसं खूप अवघड आहे, दुसऱ्याच्या लेकराला आपलं म्हणायचं शिकवायचं मोठं अवघड आहे. आपल्याकडे आजकाल पाहुण्याचं जरी आलं, दीपावलीला जर बहिणी बाचीची लेकरं आली तर लवकर जातात का वाटायला, प्रायव्हसी भंग व्हायली खाजगीपण नाही का, बहिणीला कवा बोळवण करू असं झालंय आपल्याला. अशा काळामध्ये एक दुःखात असलेल्या कुटुंबाच्या नांदेड सारख्या जिल्ह्याच्या सहाशे किलोमीटर दूर अशिक्षित माणसाच्या मुलाला, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलाला न्यायचं, नेऊन शिकवायला तर खूप बोर्डिंग आहे, पण त्याला न्यायचं, त्याला त्याच्या दुःखातून वर उभा राहायचं, जीव लावायचं, आपलं करायचं. आता भोई सर बोलत होते, पण नावं सुद्धा त्यांना पाठ आहेत की कोणते मुलं माझ्याकडे शिकतात, कोणाला मार्क पडतात. याच्यासाठी लोकांच्या बाळाला आपलं करावं लागतं, एवढं मोठं मन करावं लागतं. आणि हा मोठेपणा भोई सरांच्या अंगी आहे, म्हणून त्यांना हात जोडून नमस्कार, आभार. आणि त्यांच्या कार्यक्रमाच्या ते कौतुक करणारं काम नाही, या कामापुढे नतमस्तक व्हावं असं काम आहे. आणि हेच काम आपल्या भागामध्ये आपण सगळी टीम पत्रकाराच्या माध्यमातून करत आहे आणि हे काम वाढलं पाहिजे, ही खरी मदत आहे. काय दिलं त्यापेक्षा त्याच्या देण्यामागची काय भावना होती हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला आम्हाला ही भावना जीवनात पुढे जपता यावं. साहेब म्हणल्यासारखं की मोठे दवाखाने, मोठे न्यायालय, मोठे मदत करणारे माणसे समाजाला लागू नाही. समाज स्वतः सावल स्वावलंबी होऊन उभं राहायला पाहिजे. तसं आपण मागणारे नाही, देणारे माणसं शेतकरी. पण आता हे सुलतानी संकट आलंय, एवढं मोठं संकट तीस वर्षात कधी आलं नाही. पण या संकटाला घाबरू नका. समाजात मी सुद्धा आहे तुमच्या मागे, तुमचं दुःख समजू शकतो, कोणीतरी आपली भावना आपली अडचण समजू शकतं. त्यातून काय मिळाल्यापेक्षा त्यातून लढण्याची जिद्द, पुन्हा उभं टाकण्याची जिद्द मिळावी, हे संदेश घेऊन सर आणि सगळ्या मॅडम आल्या. त्यांच्या या संदेशाला आम्ही नतमस्तक होतो. तुमच्यापासून नक्कीच आम्ही आता घेऊ भरारी, पुन्हा भरारी घेऊन उभे टाकणार, यात वाद नाही. आणि निश्चितपणे याचा दोन भाग आहे. एक तर इथे काहीतरी मदत करायची आहे. मदतीचं स्वरूप कसं आहे की मी साहेब, आमचे जज साहेब आले होते आणि त्यांनी एक छोटीशी स्टोरी सांगितली, अनेक लोकांनी ऐकली असेल की एकदा जंगलाला आग लागली होती. जंगलाला आग लागल्यानंतर सगळे त्या जंगलाचा राजा सिंहासोबत सगळे पळून जातो. पण अशाही परिस्थितीत एक छोटंसं पाखरू आपल्या चोचीत पाणी घेऊन ती आग विझवायचा प्रयत्न करत होता. तर तिथं आमच्यासारखे काही हुशार लोक होते. जंगलाला आग लागली, सगळे पळून जात आहेत आणि तुझ्या चोचीच्या पाण्याने काय जंगलाचा आग विझेल का, असं ते म्हणत होते. तर त्यावेळेस त्या पाखरांनी सांगितलं की आग विझेल की नाही माहित नाही, पण ईश्वराजवळ ती आग विझवणाऱ्यापैकी मी एक होती, माझी प्रयत्न करत होते, ही माझी भावना असली पाहिजे. आणि त्या चोचीच्या पाण्याने आपल्याकडे हे सगळे आलेले आहेत, यांची भावना खूप जपावी. साहेब, आपल्या कार्यापुढे नतमस्तक आपण आणि आमचा स्नेह वृद्धिंगत व्हावा. आमचे ज्यावेळेस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं जेव्हा डॉक्टर इंजिनियर होतील त्या अर्थी खऱ्या अर्थानं या घरामध्ये तुमच्यामुळे पंथी लागेल आणि ती पंथी निश्चितपणे लागेल असा मला विश्वास आहे. कारण देण्यामागे कुठलीही भावना नाही, काही मिळवायची भावना नाही, काही अहंकार नाही, दिल्याचा काही असा अंगड नाही, अहंकार नाही दाखवतात. अतिशय सात्विक माणसं की सत्कार घ्यायला तयार नाही. आमच्यापैकी तर आधी आमच्या माणसाला फोन करून म्हणतो, मी येतो कार्यक्रमाला, आम्हाला हार घालतोस की आमचा फोटो निघते की, अशा म्हणणाऱ्या जगामध्ये आपल्याला जे शक्य आहे ते न लाजता देणारे तुम्ही महान माणसं आहात. खरा संताचा विचार हाच आहे आणि तुमच्यामुळं हा विचार वाढावा एवढेच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.